मित्रांनो, व्ह्यू बघा इकडे, पाण्यासारखा व्ह्यू आहे. या लागतंय, या लागतंय मित्रांनो इकडे. हे वरतून बघा मित्रांनो, ढगाच्या आतमधून ह्या पवनचक्की आपल्याला फिरताना दिसायला आहेत आणि पूर्ण असा जंगल आहे. अशा प्रकारे बघा पवनचक्कीच्या पाते असतात. फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलोय पवनचक्कीच्या एकदम खाली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर राजधानी ब्लॉगमध्ये तुमचं मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण जाणार आहे sangli जिल्ह्यात असणारा एक फेमस स्पॉट, म्हणजे पावसाळ्यात होणारा एकदम फेमस स्पॉट, एकदम हरियाली, पाक डोंगरावर हरियाली वगैरे आहे. तर मित्रांनो आज आपण जाणार आहे त्या साईडला आणि तो स्पॉट झाल्यानंतर वर आपण जाणार आहे जिकडे पवनचक्क्या वगैरे आहेत आणि तिथून नंतर चांदोली अभयारण्य आहे ते आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे कराडवरून. तिथून एक वर वाट आहे, तेव्हा तिथे एक बोर्ड लावून आहे, त्या बोर्डपासून वर जायचं आणि इकडून रत्नागिरीवरून वाट आले, ती पण सरळ आपल्याला इथून आत नेते. मग तर मित्रांनो आता डायरेक्ट जाऊ आत, तुम्हाला जाताना तो बोर्ड पण दाखवतो. आणि दरप्रमाणे आज आपल्यासोबत आहे प्रवीण मित्र आणि धडाकेबाज, ह्याचे इंस्टाग्रामला 15K followers आहेत. तर आता जाऊ इथून वर, ते एक बोर्ड लागून आहे, त्या बोर्डपासून डायरेक्ट वर.
सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी अनेक ठिकाणे आहेत. काही धबधबे तर महाराजांचे किल्ले आणि काही शिखरे. आणि याच सह्याद्रीमध्ये असलेलं sangli जिल्ह्यातील आणि शिराळा तालुक्यातील असलेलं gudhepacgani हा स्पॉट. हा स्पॉट आज आपण कव्हर करण्यासाठी जाणार आहोत.
चल. तर मित्रांनो इथे एक बोर्ड लावून आहे बघा, कराडवरून आला तर तुम्हाला हा बोर्ड अपोजिट साईडला दिसणार आणि रत्नागिरीवरून आला तर बोर्ड हा समोर दिसणार. त्या बोर्डपासून सरळ वर जायचं, इथे एक चौक लागेल आणि या चौकपासून डायरेक्ट वर.
मुंबईपासून याचे अंतर 343 किलोमीटर आणि पुण्यापासून याचे अंतर 201 किलोमीटर आहे. मुंबईकरांनी व पुणेकरांनी satara या जिल्ह्यातील कराड या तालुक्यात यावे. कराडात आल्यानंतर पाचवड फाटाकडे जाणारा रोड पकडावा. कराड आणि पाचवड फाटा याचे अंतर साधारण 6.7 किलोमीटर आहे. पाचवड फाट्यावर आल्यानंतर मेणीकडे जाण्याचे अंतर 25 किलोमीटर आहे. तेथे आल्यानंतर सरळ चांदोली रोड पकडावा. नंतर आपल्याला ओंड, उंडाळे, टाळगाव, घोगाव, लोहारवाडी व रांजणवाडी नंतर मेणी या चौकात जाऊन पोचेल.
सरळ वर जायचं, इथे एक चौक लागेल आणि चौक पासून.
नंतर तेथून अंतर 5.6 किलोमीटर आहे आणि आपण जाऊन पोचू महाराष्ट्रातील मिनी महाबळेश्वर जवळ. वर जात होतो तवरच रस्त्यावर मेलेला सरडा दिसला. कदाचित हा गाडीखाली गावून मेला असेल. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कित्येक प्राणी बाहेर येतात किंवा रस्त्यावर येतात. तर मित्रांनो, गाडी चालवताना रस्त्यावर लक्ष असू द्या.
तर मित्रांनो, इथे एक सरडा मरून आहे. गाडी चालवताना तुम्ही आरामशीर गाडी चालवा, कारण असे जे मुख्य प्राणी आहेत तुम्ही मरून जाऊ शकता. हे बघा, इथे एक मरून या गाडी कोणीतरी चढवले, साईडला करू. तर पकडाय गायसाठी आहे का बघूया. बघ काय आहे का. ते एक पिशवी आहे, पिशवी घेऊ आणि त्याला साईडला टाकू. ठीक आहे, आणि साईड उचलून टाकू. गाडी चालू जाऊन तुम्ही तिला ठेवू आपण आता साईडला इथे. ठीक आहे, चला आता डायरेक्ट जाऊ आपण वर त्या स्पॉटवर जिथं हिरवा असा पट्टा आहे, एकावर एक, एकावर एक, एकावर एक. तर चला, रेनकोट पण आज आणलेला नाही. ठीक आहे, तर जाऊ आता भिजत होत असा.
तिकडे एक वाट दाखवू, इकडे एक वाट दाखवू, वर दाखवू.
तर मित्रांनो, इथं आल्यावर पण दोन वाट आहेत, एक खालून एक वाट आहे आणि एक वरून एक वाट आहे. तर वरच्या वाटानं आपण जरा वर जाऊ शकतो. हे बघा, ढग एकदम खाली उतरले.
gudhepacgani पठारात तुम्हाला पाहण्यासाठी बरेच काही आहे. तुम्ही जिकडे तिकडे हिरवेगार पठार व आणि मोठ्या मोठ्या पवनचक्क्या, तुम्ही त्याला पवनचक्क्याचे पठार देखील म्हणू शकता. जर तुम्हाला अशा सुंदर प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल आणि एखादे अद्भुत ठिकाण पाहायचे असेल तर तुम्हाला gudhepacgani पठार येथे यावे लागते.
वेगळंच वाटतंय. हा होय रे.
चालते. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहे सेल्फी पॉईंटवर. एकदम हरियाली एकदम कमी आहे, ढग एकदम अशी खाली उतरलेत डोंगरामध्ये. कसा व्ह्यू वाटतोय बघा मित्रांनो. आता थोडा थोडा पाऊस चालू झालाय, त्यामुळं हरियाली एकदम कमी आहे, पर्यटक लोक पण कमी आहेत, पण हळूहळू वाढू शकतात पर्यटक लोक इथं आल्यानंतर. ठीक आहे, पर्यटक लोक यायला लागतात गाडी वगैरे घेऊन.
ही बघा, एकदम असं एकदम नॅचरली सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी अनेक जागा आहेत, त्यामधली ही एक जागा म्हणजे sangli जिल्ह्यामध्ये असलेला सेल्फी पॉईंट. इथं तुम्ही येऊन आनंद उचलू शकता याचा. आता सध्या पाऊस थोडा थोडा चालू झालाय, त्यामुळं ग्रीनरी नॉर्मली नॉर्मली वाढते आणि एकदम प्रॉपर वाढली की एकदम बघण्यासारखा हा स्पॉट होतो, पिकनिक स्पॉट. आता ढग एकदम पाक डोंगरामध्ये उतरून आहेत आणि कसा तुम्हाला हा वाटतोय बघा, हा बघा पूर्ण डोंगरामध्ये असा ढग उतरून आहेत आणि पवनचक्क्या ह्या डोंगरामध्ये सामावल्यात. आणि तर आता आपण वर पवनचक्कीकडे पण जाऊ आणि पवनचक्की करून आणि आपण आता पवनचक्की पण जाऊ आणि पवनचक्की पण कव्हर करू. नंतर चांदोली अभयारण्य त्या बाजूला आहे, ते पण कव्हर करण्याचा आज प्रयत्न करू. आज आपण रेनकोट आणलेला नाही, त्यामुळे थंडी पण जास्त वाजायला आहे. ओके मित्रांनो, वारं पण खूप सुटायलंय, थंड जाम वाजायलाय. पावसातला पहिला पाऊस आहे, त्यामुळे एकदम थंडी वाजायला आहे. मित्र पण इथं पब्लिक पण नॉर्मली आले आहे बघा. तिथं काहीतरी पर्यटक लोक आले हे स्पॉट बघण्यासाठी. आणि हा स्पॉट बघून झाल्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट आता वर. तर मित्रांनो, आता आपण तिथून जस्ट तो स्पॉट पाहून आता आपण जाणार आहे वर पवनचक्कीकडे. तिकडचा पण व्ह्यू कॅप्चर करण्याचा आपण प्रयत्न करू. तर एकदम ढगा एकदम खाली उतरून आत, हे बघा इकडे पण एकदा एकदम ढगाची लेअर असे लेअर एकदम खतरनाक वाटायला इकडे. तर वर आता आपण मित्रांनो ढगामध्ये घुसत आहे डायरेक्ट ढगाच्या आत. आपण ढगाच्या एकदम आत घुसायलो आहे. हे बघा एकदम पांढरं पांढरं दिसून आहे. मित्रांनो व्ह्यू बघा इकडे, पाण्यासारखा व्ह्यू आहे.
नाद करते का? या लागतंय, या लागतंय.
यायला लागतंय मित्रांनो इकडे.
नाद करते काय?
हे बघा मित्रांनो, ढगाच्या आतमधून या पवनचक्की आपल्याला फिरताना दिसायला आहेत आणि पूर्ण असा जंगल आहे आणि जंगलामधनं घुसून आपल्याला पवनचक्कीकडे जायचं आहे, गुड्याकडे. गुड्याकडे तुम्हाला मधोमध असे बोर्ड लावून आहेत, तुम्ही फॉलो करून सीधा वर गुड्याकडे जाऊ शकता. जस्ट रोडला फॉलो करून आपल्याला वर जायचं आहे.
हे आई थोडी
थंडी पण एकदम जास्त वाढायला आहे कारण भिजलो या.
पिवडी आहे का?
जर तुम्हाला अशा सुंदर प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल आणि एखादे अद्भुत ठिकाण पाहायचे असेल तर तुम्हाला gudhepacgani पठार येथे यावे लागते. या सुंदर डोंगरी रस्त्यावर गाडी चालवताना आनंद काही वेगळा असतो. त्याचबरोबर तुम्हाला थोडी भीती वाटेल, कारण येथे सरळ रस्ते नाहीत तर झिगझॅग रस्ते आहेत. सापशिड्यांच्या खेळासारखे हे आहेत. येथे गाडी चालवताना एक अद्भुत अनुभव आहे, ते तुम्हाला थरारक अनुभव देतो.
काय दिसेना, एकदम ब्लर ब्लर झालं पूर्ण, पांढरं पांढरं खड, पांढरं शुभ्र, कुठलं काय दिसेना. तर मित्रांनो आपण आता पवनचिक्कीच्या इथं पोचलेलो आहे. हे बघा पवनचिक्की एकदम धुक्यामध्ये सामावले. इथे एक तुम्हाला असं बोर्ड लावून आहे, इथं शाळा वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपले कार्यकर्ते इकडे आलेले आहेत. तिकडे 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 समोर समोर पात्याविषयी लावा गाडी, पात्याविषयी. आणि तिकडं पवनचिक्कीच्या पात्या वगैरे ठेवून आहेत. हा पवनचिक्की आहे, इथं आपण स्पॉट आहे एक एकदम फोटोचा स्पॉट आहे. हे बघा इथे एक तुम्हाला शाळा बघायला मिळेल. इथे एक कमला माधव विद्या मंदिर आहे. इथून जस्ट आत शाळा आहे. आणि जस्ट तुम्ही खालून, जसं तुम्ही खालून तो सेल्फी पॉईंट बघून आला त्याच रोडनं समोर आला की तुम्हाला हा पवनचक्कीचा स्पॉट वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. तर सांगतो तुम्हाला मित्रांनो की जसं तुम्ही आला की तुम्हाला असा एक बोर्ड लावून भेटेल बघा, ॲरो वगैरे वर आहे बोर्डच्या वर. आपला शाळेचा हे आहे, म्हणजे या बाजूला शाळा एक प्रकार शाळा आहे. इथं बघा मित्रांनो पवनचक्कीच्या पात्या वगैरे ठेवून आहेत. एकदम असं ढग खाली उतरलंय, त्यामुळं पूर्ण वाईट वाईट झालं या. पण आपण तिथं जाऊन बघू आणि तिथून पवनचक्कीचा आनंद घेऊ. एकदम पवनचक्की एकदम आपण खाली जाऊ आणि खालून तुम्हाला वरून वरचं दाखवतो कसा व्ह्यू आहे तो. आधी तुम्हाला पात्या दाखवतो कशा प्रकारे पात्या असतात. अशा प्रकारे बघा पवनचक्कीच्या पात्या असतात. आतून बघा असं आत असतंय, एकदम पोकळ असतंय, पूर्ण भरीव नसतं या. आणि बाहेर हा नट त्यामध्ये फिटिंग करण्यासाठी. आणि हा पवनचक्कीचा एकदम शेवटचं टोक कर्वमध्ये असतं. ठीक आहे, हे बघा कित्येक अशा ठेवून आहेत इथे. एखादी जर खराब झाली पावसामुळे, पावसाच्या वादळामुळे कित्येक अशा खराब होतात आणि त्यांना मग त्या पवन पात्या आणून ठेवले, त्या खराब झालेल्या पात्या काढतात आणि नंतर ह्या टाकतात. चला तुम्हाला दाखवतो पवनचक्कीच्या खालून व्ह्यू. थंड पण जाम वाजायले.
तुम्ही इझिली खाली उतरू शकता आणि पोचू शकता पवनचक्कीच्या एकदम पायरीपाशी. आत काय जाऊ शकत नाही कारण आत लॉक आहे. आणि हे बघा, फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलोय पवनचक्कीच्या एकदम खाली. कसा व्ह्यू वाटतोय कमेंटमध्ये मित्रांनो नक्की मला सांगा. ठीक आहे, चला बोलणार प्रयत्न करू. आतमध्ये काहीतरी मशिनरी वगैरे वाजून आहेत, पण लॉक असल्यामुळे आपण आतलं व्ह्यू करू शकत नाही, म्हणून बाहेरून तुम्ही हा नजारा अनुभवू शकता. हा बघा. आणि ठीक आहे, तर जाऊ खाली आणि पुढचा स्पॉट कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जवळच एक चांदोली धरण आहे, ते पण आपण वरून व्ह्यू पाहू त्याचा. चला, अजून खाली पण पवनचक्की आहेत, त्या पण जातात आपण कव्हर करू आणि नंतर डायरेक्ट खाली तिकडे उतरू. आपण पवनचक्कीच्या पात्या वगैरे पाहून तिथून जस्ट समोर आलो. समोर आल्यानंतर आपल्याला बघा मित्रांनो, इथं आपल्याला अशा पवनचक्की आपल्याला पाहायला मिळतील. आणि इथूनच जस्ट आपल्याला खाली उतरत उतरत खालच्या गावात उतरून समोर जायचं आहे. आणि तिथे एक धरण आहे, चांदोली धरण, ते चांदोली धरण पाहून रिटर्न घरी. हा बघा पवनचक्की, ही एक पवनचक्की, ही सध्या बंद, एकदम स्लो चालू आहे आणि एकदम फास्ट वेगाने चालू आहे. याच्या पण आपण खाली जाऊन पाहू. हे कव्हर झाल्यानंतर धरण पाहायचो आणि तिथून परत रिटर्न. वारं पण खतरनाक चालू आहे, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज येत नसेल, पण मोठ्यानं बोलण्याचा आपण प्रयत्न करत आहोत कारण तुम्हाला आवाज ऐकू यावा. ठीक आहे, जाऊ डायरेक्ट खाली. इथून हा इथे पवनचक्की पाहू आणि नंतर खाली जाऊ. ठीक आहे, इथं पण बघा एकदम पवनचक्कीच्या मित्रांनो खाली येऊन पोचलोय. एकदम वारं कट करतोय, त्यामुळे आवाज पण कसा येतोय, सुर सुर असा आवाज येतोय. हे बघा, हे असं खाली असतं या डबऱ्यामध्ये आणि इथून उतरून आपण इझिली खाली जाऊ शकता. तिकडे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून आपण खाली उतरू.
ठीक, वर पायऱ्यावर जाण्याचा काही मतलब नाही, इथूनच बघू पूर्ण 360. इकडे वगैरे ट्रान्सफॉर्मर वगैरे इकडे लावून आहेत, कारण जी लाईट तयार होते ती ट्रान्सफॉर्मरद्वारे पुढे पाठवली जाते. आणि ही आपली पोहोच. आता इथून डायरेक्ट समोर खाली जाऊ, हाय त्या वाटेनं जरा खाली आणि डायरेक्ट धरणावर. पहिला आपण इथून खाली गेलो की आपल्याला आरळा गाव लागेल, आरळ्यानंतर मंदूर, आणि मंदुरातून आपण तिथून छोटासा टर्न आहे, म्हणजे राईट, छोटासा राईट टर्न आहे, तिथून जाऊ वर, वरून पूर्ण धरण पाहू आणि रिटर्न परत मागे जाऊ. तर चला.
gudhepacgani पठार व पवनचक्क्या पाहून झाल्यानंतर त्याच रस्त्याने समोर यावे. समोर आल्यानंतर आपल्याला पाचगणी, गुढे, येसलेवाडी, आरळा, सोनावडे व मंदूर या गावात येऊन पोचतो.
इथं पण मित्रांनो I love Chandoli लिहून आहे, जस्ट आहे
मंदूर या गावात आल्यानंतर आपल्याला वारणा रेस्ट हाऊस याचा बोर्ड दिसतो.
जस्ट आपल्याला
तो दिसल्यानंतर तेथून राईट मारावे.
हे मित्रांनो हा मंदूर गाव आहे, हे बघा. याच्या जस्ट समोर आलो तिथून आपल्याला राईट मारायचं, तिथे मारला की पूर्ण येडा मारत आपल्याला वर जायचं आणि तिथून पूर्ण धरणाचा व्ह्यू आपल्याला कॅप्चर करायचा आहे मित्रांनो. हे बघा इथं एक बोर्ड लावून आहे हॉटेल विजया. हे बघा समोर गाडी पण यायला, तिथून आत राईट मारा आणि डायरेक्ट इझिली तुम्ही वर जाऊन पोहोचू शकता. मित्रांनो आपण जसा राईट मारला तसं आपल्याला पुढे एक ब्रिज लागेल. इथं कॅनल आहे आणि कॅनलवर हा ब्रिज आहे. पाणी बघा, पावसामुळे पाणी पण खतरनाक साचले. असा मित्रांनो हा जसा राईट मारून आलो आपण तसा आपल्याला हा ब्रिज लागेल. हा ब्रिजला पार करून आपल्याला सरळ वर जायचं आहे. तर मित्रांनो आपण मंदूर गावातून वर आलो की थोडं अंतर एक 5-10 मिनटं लागतात वर यायला. वर आलो की तुम्हाला असं एक बघा चिरं वगैरे लावून आहेत, त्या चिरं वगैरे आलं इथं तुम्ही इथे थांबून इथून पूर्ण असा चांदोली धरण दिसायला मला दाखवतो. हे बघा वरून हा स्पॉटसाठी बनवला आहे, खास चांदोली धरणासाठी, चांदोली धरण बघण्यासाठी हा एकदम स्पॉट बनवला आहे. खाली पण एक स्पॉट आहे, तो तुम्हाला जाताना दाखवतो. पण हा इथून बघा एकदम खतरनाक असा स्पॉट दिसून आहे. तिथं मित्रांनो चांदोली धरणाचं पाणी सोडतात आणि तसंच पाणी पूर्ण नदीनं खाली जातात. ठीक आहे, आता जाऊ आपण वर चांदोली अभयारण्यात, ते पाहू आणि नंतर डायरेक्ट घरी.
जसं आपण मंदूर या गावातून राईट मारला की आपण येऊन पोचतो chandoli national park जवळ. येथे आपल्याला नकली प्राणी व पक्षी पाहायला मिळतात. चांदोली राष्ट्रीय उद्यान हे sangli व kolhapur जिल्ह्याजवळ वसलेलं एक छोटंसं ठिकाण आहे आणि या चांदोली अभयारण्यात सुमारे 123 प्रजातीचे पक्षी प्राणी आढळतात.
इकडे थोडेसे जवळच अंतरावर असलेले छोटे छोटे प्राणी इकडे जंगली प्राणी आपल्याला बघायला मिळतील.
जसं वाघ, सांबर, हरण, काळवीट, धामण, घुबड, बिबट्या व कॉमन किंगफिशर इत्यादी.
कोल्हा, हरण, तर हरण लावून आहे काय रे सरडा. इथं पण एक कोल्हा आहे. हा कोणता प्राणी आहे हा कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ओके, हे काय इथे काय, इथे काय कोणता तरी आपल्या बछड्याला दूध पाजत असताना हा एक सीन. ठीक आहे, इथे एक हरण आपल्याला दिसून आहे. हे पहा
गावात टाकले काय
मोर. ओके, इथं पण एक हरण आहे. आणि इथं सह्याद्रीची व्याघ्र, सह्याद्री व्याघ्र राखीवची कमानी लावून आहे. ही पण बघू, सह्याद्री टायगर रिझर्व. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये मला सांगा. आणि हा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तवर भेटू सह्याद्रीमध्ये नवीन कुठेतरी नवीन जागेसोबत. तवर टाटा.
काल केली काय तर नाव सांग
सगळे
शमी आज स्टोरी टाकायची आता मेन्शन करताय.
स्टोरी बघितलं आधी मला.